शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस पिकाची योग्य वाढ योग्य वेळेत जर झाली तर आपल्याला त्याचं उत्पन्नामध्ये अधिकाधिक उत्पादन मिळतं. त्यासोबतच वेळेवर पातेधारणा आणि बोंडधारणा ही सुद्धा झाली पाहिजे. आता याच्यामध्ये आपल्या प्लॉटवर आपण फक्त दोन फवारण्या केल्यात आणि तरीसुद्धा तुम्ही आज मागे पाहू शकताय की चांगल्या प्रकारे आता बोंड फुगवण सुरू झाली. आणि विशेष म्हणजे साधारण साठ ते पासष्ट दिवसांचा प्लॉट आहे आणि जवळजवळ एका एका झाडाला चार ते पाच बोंड हे आता फुगवणीला तयार आहेत. बाकीचे पातेसुद्धा अतिशय स्ट्रॉंग आहेत, पातेगळ एकही नाही आहे आणि फवारणीसुद्धा फारसे जास्त केले नाहीत. मग याच्यासाठी काय केलं आहे आणि काय करायला पाहिजे याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा. तर मित्रांनो, कापूस पिकामध्ये वेळेवर मशागत होणं, खत व्यवस्थापन होणं आणि पाणी व्यवस्थापन होणं हे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या क्षेत्राकडे म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या भागात पाऊस जास्त आहे त्यांचा त्यांना दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ म्हणजे उद्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपरली सविस्तर नियोजन मी देणार आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर पाऊस जास्त असेल तर तुम्ही आजचा व्हिडिओ पाहण्यापेक्षा तुम्ही उद्याचा व्हिडिओ पहा, जो तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. तर आता अशा शेतकरी की ज्यांच्याकडं पाणी नाही आहे किंवा पाऊस नाही आहे, पाणी आहे पण पाऊस नाही आहे, तर मित्रांनो लक्षात घ्या, ज्याप्रमाणे मी तुम्हाला खत व्यवस्थापन सांगितलं, ज्याप्रमाणे फवारणीचं नियोजन पण दिलं, त्याच पद्धतीनं आता नियोजन करायचं आहे पाण्याचं. तर आपल्याला माहिती आहे बऱ्याच ठिकाणी आपल्याकडं पाऊसच नाही आहे. पाणी जर असेल तर आपल्या कपाशीला चांगलं पाणी देऊन घ्या, चांगली ओली करून घ्या. कारण जरी आठ दहा दिवसानंतर पाऊस असेल तर आपल्याकडं पावसाळ्यामध्ये जर पाऊस झाला नाही आहे तर रिटर्न येणारा मान्सून जो आहे हा फारसा पण जास्त काही पडणार नाही. म्हणजे फार तर एक दोन पावसाचे चांगले पाऊस होतील, दोन किंवा तीन म्हणा, जे काही असतील ते होतील, पण तरीसुद्धा आपल्या कपाशीची भूक तेवढ्याने भागली पाहिजे आणि तो पाऊस येईपर्यंत पातेगळ पण होऊ नये असं पण झालं पाहिजे. नाहीतर असं होणार की आता टेम्परेचर वाढतंय आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये पाऊस सुरू होणार, मग या पंधरा दिवसानंतर आपली अशी अवस्था होणार की कोणता फवारा करू, कारण पातेगळ तेवढी झाली. पुढच्या पंधरा दिवसामध्ये पातेगळ होऊ नये याच्यासाठी आपल्याला आत्ताच पाणी देणं गरजेचं आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता की आपलं हे जे क्षेत्र आहे इथं आपण पूर्णतः पाणी देऊन घेतलेलं आहे. काही ठिकाणी छोटी कपाशी आहे म्हणजे फार वाढलेली नाही आहे आणि ही तुम्हाला फारशी वाढलेली पण दिसणार नाही आहे, कारण ही व्हरायटी सातशे चार आहे. हिला वरा ह्या व्हरायटीला उभी वाढ जी आहे ही कमी आहे, पण तुम्ही जर खाली जर पाहिलं तर प्रत्येक फांदीला जवळजवळ सहा सात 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 बोंड तयार आहेत. म्हणजे वाढ चांगली आहे, फक्त उभी वाढ जी आहे ह्या व्हरायटीला कमी असते. तर एकंदरीत नियोजन करण्याचं झालंच तर आपल्याला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही फवारण्या करणे तर गरजेचं आहेच, आणि त्या फवारण्या मी तुम्हाला कॉम्बिनेशन फवारमध्ये ज्या फवारण्या सांगितल्या त्याच पद्धतीनं जर तुम्ही घेतल्या असाल तर आता फक्त काय करायचं आहे तर पाणी व्यवस्थित देऊन घ्यायचं आहे. आणि पाणी देताना असं पाणी द्या की पाणी ते किमान जमिनीमध्ये मुरलं पाहिजे. फक्त पळतं पाणी आपल्याला द्यायचं नाही आहे, आपल्याला जमिनीची भूक भागवणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर प्रॉपरली जर जमीन उकरून पाहिली तर तुम्हाला एक फारसं काही तर थोडेफार प्रमाणात ओलावा दिसेल आणि त्या ओलाव्यामध्ये आपल्याला कपाशीला पाहिजे तेवढा तो ओलावा नाही आहे. त्यामुळं चांगल्यात चांगला ओलावा त्याच्यामध्ये करून घ्या. दुसरं खत व्यवस्थापन जर तुम्ही केलं नसेल तर दुसरं खत व्यवस्थापन अगोदर करा, दोन दिवसामध्येच करा आणि लगेच पाणी देऊन घ्या. खत व्यवस्थापन करताना एकरी साधारणतः पन्नास ते पंच्याहत्तर किलो, साधारण पंच्याहत्तर किलो दहा सव्वीस सव्वीस घ्या. मॅग्नेशियम सल्फेट साधारणतः पंधरा किलो, अगदी एक बॅग वापरली तरी हरकत नाही आहे, आणि सल्फर दहा किलो. आपल्याला हे एकरीचं एक कॉम्बिनेशन एवढं करायचं आहे आणि ते आपल्याला प्रॉपरली आपल्या क्षेत्रामध्ये टाकायचं आहे, माती लावून घ्यायची आहे आणि मग पाणी सोडायचं आहे. यामुळं काय होणार आहे की पहिली गोष्ट, मॅग्नेशियम सल्फेट दिल्यामुळं तुमची आत्ताची जी बोंड तयार होणार आहेत त्या बोंडांचं सुद्धा वजन वाढण्यासाठी मदत होईल. आणि जे आपण सल्फर टाकणार आहोत नंतरचं, म्हणजे बेनसल्फ असेल किंवा इतर कोणतं सल्फर असेल, तर हे सल्फर आपल्याला येणारे पुढचे जे काही बोंड आहेत त्यांच्यासाठी वजनवाढीसाठी काम करणार आहे. लक्षात घ्या, सल्फर तुम्हाला एवढं मी का रिकमेंड करत असतो, तर सल्फर हे असं घटक आहे की ज्याच्यामध्ये तो एकतर बुरशीपासून तर वाचवतोच पिकांना, पण त्यासोबत मुळांची वाढसुद्धा होते आणि परिणामी तिसरं त्याचं काम म्हणजे जे काही सरकी आहे, ह्या सरकीचं वजनवाढीसाठी म्हणजे तेलबियांच्या वजनवाढीसाठी सल्फर अतिशय परिणामकारक आहे. म्हणून आपल्याला दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सल्फर घेणं गरजेचंच आहे. कारण आपल्याकडं शेतकरी दुसरा डोस घेतात पण तिसरा घेतात की नाही याच्यावर गॅरंटी नसते, किंवा दुसरा डोस घेतल्यानंतर आपल्याकडं जी कपाशी वाढते त्याच्यामध्ये खत व्यवस्थापन करणं शक्य होत नाही आणि ठिबक शक्यतो जास्त शेतकऱ्यांकडं नसतं. म्हणून दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्येच आपल्याला सल्फर घ्यायचं आहे, मॅग्नेशियम सल्फेट पण घ्यायचं आणि दहा सव्वीस सव्वीस पण घ्यायचं आहे. यामुळं एक चांगल्या प्रकारे आपल्या पिकाला ग्रीप मिळेल आणि वाढसुद्धा चांगली राहील. अगदी तुम्ही जसे माझ्या मागे पा पाहताय, एकही पाता न पडता अगदी निरोगी झाड खत व्यवस्थापन दुसरं आपण केलं आहे आणि प्रॉपरली वाढ त्याची चालू आहे. अगदी नैसर्गिक पद्धतीनं तुम्ही जर अशा पद्धतीनं जर केलं तर प्रॉपरली पीक वाढेल, उत्पादनामध्ये सुद्धा चांगली वाढ तुम्हाला पाहायला मिळेल. कारण जर तुम्ही एक फक्त एक पाणी जरी लेट झालं किंवा एक पाणी जर आपल्याकडून चुकलं किंवा नसलं जरी, तरी लक्षात घ्या, प्रत्येक वर्षी ज्यावेळेस ऑगस्ट महिन्यामध्ये खंड पडतो, आता हा सरासरी तिसरं वर्ष आहे आपल्याकडं, तिसरं ते साधारण चौथं वर्ष असेल की ज्याच्या ज्या वर्षी ऑगस्टमध्ये खंड पडतोय आणि आवर्षणग्रस्तामध्ये आपला भाग सापडतोय, तर या भागामध्ये नैसर्गिकरित्या पाऊस कमी असतो. परतीचा जरी पाऊस पडला तरी तो सुद्धा कमी राहतो. त्यामुळं जो पाऊस पडला आहे आपल्याकडं त्याचीच निसर्गाची मेहरबानी आहे. तर अशापासून वाचण्यासाठी आणि आपलं होणारं नुकसान टाळण्यासाठी आपल्याला हे पाणी देणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुमची कपाशीची वाढ होत नसेल तर तुमच्यासाठी सुद्धा उद्याचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असेल, तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. धन्यवाद.